ये सीधा बघ काय A B C D.
A, A for apple, B for ball, C for cat.
मित्रांनो, आम्ही आलो होतो पुनावाला गार्डन, जे आहे बारामतीमध्ये. बघू शकता तुम्ही हिरवळ कशी, इथं आल्यावर एकदम मस्त वाटतंय. हे आहे टी सी कॉलेज रोड. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इथं आहे आणि शिवाय मोठी माणसं आहे, कपल, मित्रमैत्रिणी येतात इथं बसायला. पण आम्ही यशला घेऊन गेलो होतो. यशला खेळायचं होतं इथल्या घसरगुंड्या वगैरे जे खेळणे आहेत ते.
चल यश बघाव का वर चढायला लागला. ए नीट धरून चढ, पडची बिडची. काय बोट नको काढू, राहू दे. का काय सरताय? यश बघा वर चढायला लागला. चढ वर धर, वरच्या बांबूला, वरच्या बांबूला धर की जा वर. मित्रांनो, यशला थोडासा सपोर्ट दिला, जरा मोटिवेशन दिलं की त्याने पूर्ण केलं ते. अवघड एवढं होतं ते स्टेप. मेन पॉईंट खाली बघितलं की घाबरत होतं ते. त्याचा पाय मी पुढं पुढं असा हळूहळू ठेवला की ॲटोमॅटिक त्याने पार केला. पिवळ्याला धर आता, एक एक पिवळ्याला धर. खाली पाय, पाय हात खाली धर. चल ये, हाय हाय ये. खाली बघ की तू, खाली बघा ना. मित्रांनो, ती झालं फिरून की लगेच अं, तो ह्या ॲक्टिव्हिटीकडे आला.
चल.
इथं पण त्याच्यासारखंच सेम होतं, फक्त इथं रोप होती आणि खाली बघून पाय टाकून स्टेप देत बॅलन्स करत जायचं होतं.
दोरील धर. ये. खाली बघ, खाली बघून पुढं पाय दे. खाली बघ.
ये ए पाठी मग पाहिजे की एवढं पुढं काय. मित्रांनो, यशने हे पण पार केलं एकदम व्यवस्थितरित्या. आता तो पळाला घसरगुंडीकडे. घसरगुंडी तरी फेवरेट आहे सगळ्यात. अरे पायपाची घसरगुंडी काही पायपाची आहे मित्रांनो. हे असं फिरते फिरत नाही काही फिरते ही एका एखादं फिरते, एक जाम झालं. चल खाली बघून, खाली बघून वर चढायचं.
यश घाबरणार आहे मला वाटतं ह्याच्यावर. हे जरा जास्त उंच आहे थोडं. नाही घाबरला गाडी, लई इझी आला. मित्रांनो, पहिल्यांदा आल्या आल्या ज्या स्टेअर केसवर त्या शिडीवर चढायला घाबरत होतं यश, त्याच्यावर नंतर न चढला आणि बाळ त्याला आवाज देत होतं, ए ए ए ए ए हो का, ए ए इकडे बोलवत होतं त्याला. यश पण घाबरत नव्हता, त्याला मी कॉन्फिडन्स दिला. मगाशी एकटा चढायला लागला, एकटा पळायला लागला, एकटा शिडी उतरला आणि चढला. बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या लहान मुलांना घेऊन इथं खेळायला येऊ शकता. मस्त आहे, लहान मुलं इथं आले की रमतात एकदम. यश फुल रमलेला.
यश लांब कळाय बघा.
इथं व्यायामाचे पण साहित्य आहे मोठ्या माणसांसाठी.
<laughs> घाबरू घाबरू नका, उतरायचं का?
पुन्हा मित्रांनो, जिथं लहान मुलांचं खेळायचं होतं तिथे हिरवळ नव्हती, पण पुढं बघा कशी हिरवळ आहे, एकदम मस्त हिरवळ, गार एकदम मस्त वाटतं इथं आल्यावर.
हा?
बघू शकता इथं काही जण अभ्यास करत बसल्यात, काही जण गप्पा मारत बसल्यात. टी सी कॉलेज रोडला आहे, काही कपल बसल्यात. जर बारामतीत तुम्ही नवीन असाल तर तुम्ही इथं एकदा येऊ शकता आणि जर बारामतीकर असाल तर त्यांना तर हंड्रेड पर्सेंट माहितीच असणार, ते इथं येऊन गेलेलेच असणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, इथं पार्किंगची पण सुविधा आहे, काय अडचण नाही.